नमस्कार विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, ksagar पब्लिकेशनच्या ksagar career academy YouTube चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. सध्या परीक्षेचं वातावरण आहे, जसं की तुमची राज्यसेवा पूर्व परीक्षा, संयुक्त गट ब गट क मुख्य परीक्षा, केंद्र प्रमुख भरती परीक्षा, तुमची TET टेटची परीक्षा असेल आणि इतर सरळ सेवा अंतर्गत पोलीस भरती, तलाठी भरती या सगळ्याच परीक्षांची सध्या ॲडव्हर्टाइजमेंट आहेत. कंबाईन गट ब ची ॲडव्हर्टाइज आहे. याच्यापैकी ज्या परीक्षा जसं की मुख्य परीक्षा, तलाठी, पोलीस भरती, केंद्र प्रमुख भरती अशा परीक्षांमध्ये मराठी हा विषय तुम्हाला विचारला जातो आणि बरेच विद्यार्थी या विषयाला खूप लाईटली घेतात. पण काय होतं मग छोटे छोटे सिली मिस्टेक होतात आणि अतिशय साधे सोपे वाटणारे क्वेश्चन सुद्धा तिथे एक्झाम मध्ये आपल्याकडून चुकतात. ठीक आहे, ओके. तर मराठीसाठी प्रॉपर पुस्तकं वापरली जातात किंवा वापरावी ही जी एक फॅक्ट आहे हे विद्यार्थी ऍक्सेप्ट करत नाहीत आणि मग परिणामी काय होतं, मराठीमध्ये मार्क्स कमी मिळतात. तर असं करू नका, मराठीसाठी सुद्धा तुम्हाला काही दर्जेदार पुस्तकं वापरावी लागतील, कारण जुने पारंपरिक प्रश्न हे सगळं थोडंसं बंद झालेलं आहे. TCS IBPS pattern आहे, लोकसेवा आयोगाचे पॅटर्न फॉलो केले जातात, त्याच्यामुळे इथं तुम्हाला जे क्वेश्चन आहेत ते लेंदी आहेत, कॉन्सेप्ट बेस आहेत, थोडेसे कन्फ्यूज करणारे आहेत, टाइम कन्झ्युमिंग आहेत, शब्दसंग्रह तुम्हाला नवीन नवीन विचारला जातो. तर या सगळ्या स्पर्धा परीक्षेमध्ये टिकून राहण्यासाठी तुम्हाला मराठीसारख्या विषयाला हलक्यात घेऊन चालणार नाही. ठीक आहे, तर मराठीसाठी आपल्या ऑफिशियल वेबसाईटवरती भरपूर अशी पुस्तकं अवेलेबल आहेत, जसं की मराठी शब्दसंग्रह, त्याच्यानंतर अनिवार्य मराठी आहे, राज्यसेवा मुख्य परीक्षा मराठी, त्याच्यानंतर मराठी इंग्रजी उतारे असतील, त्याच्यानंतर मराठी व्याकरण शब्दसंग्रह, तर अशी बरीच पुस्तकं तुम्हाला इथं आपल्या वेबसाईटवरती मिळून जातील. म्हणजे तुमच्याकडे चॉईस आहे, याच्यापैकी तुम्ही मराठीचं कोणतंही पुस्तक घेऊ शकता. पण आज आपण इथे एका पुस्तकाचा बुक रिव्ह्यू घेत आहे, जे की पुस्तक खूप सुंदर आहे आणि तुम्ही डेफिनेटली वापरलं पाहिजे. तर मराठीचा शब्दसंग्रह लीला गोविलकर मॅडमांनी लिहिलेलं हे पुस्तक सगळ्या स्पर्धा परीक्षांमधील मराठीच्या शब्दसंग्रहावर आधारित प्रश्नांच्या परिपूर्ण तयारीसाठी महत्वपूर्ण आहे. ठीक आहे, ओके. तर या पुस्तकाचा बुक रिव्ह्यू आपण घेतोय. खूप चांगल्या पद्धतीने हे पुस्तक डिझाईन केलेलं आहे आणि येणाऱ्या ज्या परीक्षांमध्ये नवनवीन शब्दसंग्रह तुम्हाला दिसेल तो डेफिनेटली तुमचा या पुस्तकातून कव्हर होईल. ठीक आहे, तर पुस्तक तुम्ही ऑफिशियल वेबसाईटवर जाऊन परचेस करू शकता. इव्हन डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला पुस्तकाची लिंक पण मिळून जाईल. ओके, चला तर बघा, मराठीचा शब्दसंग्रह हे पुस्तक लिहिलेलं आहे लीला गोविलकर मॅडमांनी. याच्यामध्ये तुम्हाला एक्झाम्पल दाखवलेले आहेत बघा पुस्तकामध्ये कशा प्रकारचं कंटेंट आहे. जसं की बघा इथं तुम्हाला दिलेलं आहे पुस्तकामध्ये तुम्हाला अशा प्रकारे शब्द दिलेत आणि समानार्थी शब्द दिलेले आहेत. बऱ्याच स्पर्धा परीक्षेमध्ये या पुस्तकातून क्वेश्चन आलेले आहेत. कानसाठी समानार्थी शब्द कर्ण, श्रवणेंद्रिय, कावळासाठी काक, एकाक्ष, वायस, किरणसाठी कर, अंशु, रश्मी आणि मयूख. इंद्रसाठी तुम्हाला जवळजवळ इथं 7 ते 8 समानार्थी शब्द दिले. तर अशा प्रकारे प्रॉपर एक टेबल फॉर्मॅटमध्ये तुम्हाला हे जे शब्द आणि त्याचे समानार्थी शब्द मिळत आहेत. सोबतच तुम्हाला अशा पद्धतीचे क्वेश्चन पण मिळत आहेत, जसं की तुरंग या शब्द सॉरी तुरग या शब्दाला समानार्थी शब्द सांगा. ऑप्शन आहे हत्ती, ससा, घोडा, गाढव. त्याच्यानंतर तुम्हाला शब्द दिलेले आहेत, त्या शब्दांना समानार्थी शब्द सांगा. तर प्रॅक्टिससाठी तुम्हाला इथं क्वेश्चन पण मिळून जातात, बरोबर. तर पुस्तकाचं फॉर्मॅट तुम्हाला इथे दाखवले की पुस्तकामध्ये कशा पद्धतीने तुम्हाला कंटेंट मिळणार आहे. ठीक आहे, ओके. तर हे पुस्तक तुमच्या येणाऱ्या परीक्षेसाठी तुम्हाला उपयोगी पडणार आहे, लक्षात घ्या. तर इथं जर आपण बघितलं तर पुस्तकाची इंडेक्स आपण बघूया, म्हणजे तुमच्या लक्षात येऊन जाईल. ठीक आहे, पुस्तकाची इंडेक्स आपण बघूया. अनुक्रमणिका, शब्द भाषा समृद्ध करणारे. ठीक आहे, ओके. शब्द संग्रहाचंच हे पुस्तक आहे. तर शब्द भाषा समृद्ध करणारे, तर आपले जे पेपर्स असतात ना त्याच्यामध्ये तुम्हाला शब्दांच्या प्रकारावरती क्वेश्चन विचारले जातात. जसं की तत्सम शब्द आहेत, तद्भव शब्द आहेत, देशी शब्द आहेत, विविध भाषांमधून मराठीत आलेले शब्द, ज्याच्यामध्ये इंग्रजी, पोर्तुगीज, मल्याळम, तमिळ, तेलुगू, कन्नड असतील, अरबी असतील, फारसी असतील. तर हे शब्द तुम्हाला विविध भाषांमधून मराठीमध्ये आलेले आहेत ना, तर हे शब्द तुम्हाला विचारले जातात. इव्हन तुम्हाला सिद्ध शब्द म्हणजे काय, साधित शब्द म्हणजे काय, याच्या डेफिनेशन सुद्धा विचारल्या जातात, लक्षात घ्या. Okay, clear. तर हा पहिला पार्ट तुमचा इथं कव्हर होतो. त्याच्यानंतर साधित शब्द. तर साधित शब्द म्हणजे काय अशीही डेफिनेशन आहे ज्याच्यावरती तुम्हाला कंबाईन मेन्सला क्वेश्चन विचारलेले आहे. त्याच्यामध्ये उपसर्ग घटित साधित शब्द, प्रत्यय घटित साधित शब्द, सामासिक शब्द म्हणजे काय, अभ्यस्त शब्द ज्याच्यामध्ये पूर्णाभ्यस्त असेल, अंशाभ्यस्त असेल, आणि त्याच्यावरती तुम्हाला नमुना प्रश्न सुद्धा इथं दिलेले आहेत. तर असा हा आपला पहिला टॉपिक येतो शब्दांवरती, ज्याच्यामध्ये तुम्हाला शब्दांचे प्रकार आहेत, शब्द, सिद्ध शब्द आणि साधित शब्दामध्ये तुम्हाला भरपूर क्वेश्चन बनतात आणि सगळं फॅक्च्युअल आहे, तुम्हाला काय करायचंय लक्षातच ठेवायचं आहे. ठीक आहे, ओके, क्लिअर. त्याच्यानंतर समानार्थी शब्द, ज्याच्यामध्ये देव, दानव, तत्सदृश्य समानार्थी शब्द, पंचतत्व आहे, आप, तेज, वायू, भू, आकार, निसर्ग, पशु, पक्षी, नातेसंबंध, शरीराचे अवयव, मानवी गुणवत्ता, भावना. आता हे जे तुम्हाला इंडेक्स दिले, अशी इंडेक्स तुम्हाला असं स्पेशल पुस्तकच नाही मिळणार शब्दसंग्रहाचं, एवढं क्वालिटी बुक. ठीक आहे. आणि प्रत्येक टॉपिक वरती इथं काय दिलेलं आहे, नमुना प्रश्न तुम्हाला दिलेले आहेत. त्याच्यानंतर बघा विरुद्धार्थी शब्द तुम्हाला अशा पद्धतीने दिलेत, म्हणजे जी तुमची मुळाक्षरे बाराखडी आहे त्या सिक्वेन्सने अ ते अ पर्यंत, त्याच्यानंतर च ते सॉरी ट ते न पर्यंत, अशा पद्धतीने तुम्हाला ही इंडेक्स पूर्ण केलेली आहे. जसं की इथं बघा तुम्हाला पुढं य र ल व श स ह ळ क्ष आणि ज्ञ. सर सांगण्याचा हेतू काय माझा, माझ्याकडनं मे बी प्रोनाऊन्सिएशन थोडे घाईमध्ये चुकत पण असतील, पण एका प्रॉपर सिक्वेन्सनं तुमचा इथं अभ्यास होणार आहे आणि त्याच्यावरती नमुना प्रश्न सुद्धा दिलेले आहेत. चौथा टॉपिक येतो विरुद्ध लिंगी शब्द आणि नाम, व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट. प्रत्यय लागून पुल्लिंगाचे स्त्रीलिंगी आणि त्याच्यावरती तुम्हाला नमुना प्रश्न दिलेले आहेत. त्याच्यानंतर काही महत्वाचे शब्द आणि त्यांचे अर्थ पण दिलेले आहेत, जसं की संस्कृतमधून मराठीत आलेले शब्द प्रयोग आणि नमुना प्रश्न. त्याच्यानंतर सारखे भासणारे पण भिन्न अर्थाचे शब्द, याच्यामध्ये तुम्हाला प्रत्येक वर्ग दिलेले आहेत, जसं की क वर्ग, च वर्ग, ट वर्ग, त वर्ग, प वर्ग, बरोबर, आणि नमुना प्रश्न फायनली तुम्हाला इथे दिलेले आहे. तर अशा पद्धतीने डिझाईन केलेलं एकही पुस्तक तुम्हाला सापडणार नाही. ओके, मग जेव्हा प्रॉपर एका सिक्वेन्सनं पुस्तक डिझाईन केलेलं असेल तर तिथे काहीच मिस होणार नाही, लक्षात घ्या. म्हणजे पेपर तुमचा कितीही डिफिकल्ट सेट झाला तरी सुद्धा तुम्हाला इथं काहीही अडचण येणार नाही. ओके, त्याच्यानंतर काही महत्वपूर्ण अलंकारिक शब्द आहेत, त्याच्यावरती पण नमुना प्रश्न दिलेले आहेत. समूहदर्शक शब्द आहेत, त्याच्यावरती सुद्धा तुम्हाला नमुना प्रश्न इथं दिलेले आहेत. ठीक आहे, ओके, क्लिअर. त्याच्यानंतर बघा, त्याच्यानंतर एकाच शब्दाचे अनेक अर्थ नमुना प्रश्न पण दिलेले आहेत. अनेक शब्दांसाठी एक शब्द, ज्याच्यामध्ये अ शब्द समूह, आ शब्द समूह, उ उ शब्द समूह आहे. त्याच्यानंतर क ते घ शब्द समूह, च ते झ शब्द समूह आहे, बरोबर, त ते न शब्द समूह आहे आणि फायनली तुम्हाला इथं नमुना प्रश्न सुद्धा दिलेले आहेत. त्याच्यानंतर वाक्यप्रचार आणि त्याचे अर्थ, ज्याच्यामध्ये तुम्हाला शरीर अवयव विषयक वाक्यप्रचार किती इम्पॉर्टंट पद्धतीने दिले बघा. हात, पाय, पद, मन, तोंड, नजर, डोळे, जीव, प्राण, काळीज असेल, नाक, गाल असेल, कान, पोट, पाठ, अंग, देह, डोके, कपाळ, पाणी, कपडा, भावना, तर या सगळ्यांवरती जे वाक्यप्रचार म्हणी असतील ना त्या तुम्हाला दिलेल्या आहेत, लक्षात घ्या. Okay, clear. तर पहिल्यांदाच तुम्ही अशी इंडेक्स असलेलं पुस्तक बघत असाल I hope, आणि जर बघत असाल तर कमेंट करायला विसरू नका. ठीक आहे. त्याच्यानंतर तुम्हाला इतर मध्ये प्राणी, व्यक्ती, पुराणकालीन गोष्टी असतील, घर विषयक असतील, आकाश, माती, हत्यारे, त्याच्यानंतर काही वाक्यप्रचारांचा वाक्यात उपयोग, नमुना प्रश्न, ओके. त्याच्यानंतर काही महत्वाच्या म्हणी आहेत, म्हणी आणि स्पष्टीकरणे, त्याचे अर्थ, विरुद्ध अर्थाच्या म्हणी, समान अर्थाच्या म्हणी, नमुना प्रश्न, हे सगळं तुम्हाला इथे दिलेलं आहे. ओके. त्याच्यानंतर विविध माध्यमातील संज्ञा आणि शब्द, त्याच्यानंतर त्याच्यावरती नमुना प्रश्न दिलेले आहेत. मराठी साहित्य ज्याच्यामध्ये साहित्यिक, त्यांची टोपण नावं, त्यांचं कार्य, मराठी साहित्य निर्मितीची प्रेरणास्थानं असतील, अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन, जागतिक मराठी साहित्य संमेलन, त्याच्यानंतर मराठी साहित्य विषयक पुरस्कार आहेत, साहित्य अकादमी पुरस्कार प्राप्त साहित्यिक कृती आहेत आणि नमुना प्रश्न. ठीक आहे. मराठीतील कवी आणि कविता संग्रह, त्याच्यावरती नमुना प्रश्न आहेत. महत्वाचे साहित्यिक आणि त्यांच्या साहित्यकृती आहेत, त्याच्यावरती नमुना प्रश्न आहेत, बरोबर. मराठीतील महत्वपूर्ण आत्मचरित्र आहेत, त्याच्यावरती पण नमुना प्रश्न दिलेत. ओके. आणि पूर्ण शब्दसंग्रहावर आधारित संमिश्र तुम्हाला महत्वाचे जे प्रश्न आहेत ना ते पुस्तकामध्ये दिसून येतात. जसं की तुम्हाला इथं काही क्वेश्चन पण दिलेले आहेत बघा, अशा पद्धतीनं क्वेश्चन तुम्हाला पुस्तकामध्ये मिळतील. ओके. बघा, तर एक्झाम्पल घेऊया आपण एक. क्वेश्चन नंबर दिला 29, शेंडी तुटो की पारंबी तुटो म्हणजे काय? ओके, दृढ निश्चय करणे. इथे काही जास्त मी तुमचा वेळ घेणार नाही, पण अशा पद्धतीनं डिझाईन केलेलं हे एकमेव पुस्तक क्वालिटी बुक तुमच्यासाठी आहे. स्पर्धा परीक्षा, मुख्य परीक्षा, गट ब गट क, राज्यसेवा मुख्य परीक्षा, केंद्र प्रमुख भरती परीक्षा, तलाठी भरती परीक्षा, पोलीस भरती परीक्षा आणि जिथं जिथं मराठी हा विषय विचारला जातो तिथं सगळीकडं शब्दसंग्रहासाठी तुम्ही लीला गोविलकर मॅडमचं पुस्तक वापरू शकता, जे की तुम्हाला डेफिनेटली चांगला स्कोर मिळवून देईल. तर हा बुक रिव्ह्यू कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. भेटूया नेक्स्ट सेशनमध्ये. Good day, take care.